भूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जी ज्याच गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, माझे नाव जान्हवी भालचंद्र शेळके. मी आता 8वी अ ची विद्यार्थिनी आहे. माझा आजचा विषय आहे आजची सत्य परिस्थिती. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी शेवटी स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे. आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. त्या बाकीच्या अडचणी, त्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात घातल्या नाही गेल्या, याबद्दल आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावं फक्त तोंडावर जरी आली ना तरी असं रक्त सळसळायला लागतं. आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकत असतो ना, तेव्हा आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने सच ही कहा है, किसी ने सच ही कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे, अरे जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, और जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है जिसमें जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जात होतं. का बरं? कारण आपल्या भारतासारखा शेतीप्रधान, कृषीप्रधान देश त्या काळी तरी नव्हता. म्हणूनच म्हणूनच कदाचित इंग्रजांना आपल्या भारतातून पाऊल बाहेर टाकताना खूप त्रास झाला असावा. आता इथे मी तुम्हाला काही बोलेन यावर तुम्हाला हसू येईल हो, परंतु हे वास्तविक सत्य आहे. आपल्या तिरंग्याचं महत्व काय, आपल्या तीन रंगांचं महत्व काय हे जाणून घ्यायची उत्सुकता आमच्यात कधी नाही येणार. परंतु परंतु पुष्पा 3 मूवी कधी येणार हे जाणून घ्यायची उत्सुकता आमच्यात जास्त आहे. हो ना? यावर हसू येईल, परंतु हे वास्तविक सत्य आहे. कोणतरी खरं म्हटलंय की मनुष्य जोवर जिवंत असतो ना तेव्हा त्याची कदर करा. म्हणजेच जिवंत असता आई घ्या तिला मनसोक्त बिलगुनी, जिवंत असता आई घ्या तिला मनसोक्त बिलगुनी, कारण आठवणी जिवंत स्पर्श कधीच देत नाही. किती कंठ दाटून आला जरी लेकरांचा, अहो किती कंठ दाटून आला जरी लेकरांचा, तरी देवाघरी गेलेली आई मात्र पुन्हा माघारी फिरून कधीच येत नाही. असंच मनुष्य जोवर जिवंत असतो तेव्हा त्याची कदर करा, कारण ती व्यक्ती जेव्हा आपल्याला सोडून जाते ना तेव्हा त्या व्यक्तीची आपल्याला खूप आठवण येते, परंतु ती व्यक्ती आपल्याजवळ पुन्हा येऊ शकत नाही. पूर्वीच्या काळात ना प्रेमाला दोन नावं होती हो, एक आई आणि दुसरी जीवाभावाची मैत्री. पण त्याच प्रेमाची आता नावं काय झालीत माहिती? बाबू, सोना, पिल्लू, डार्लिंग अशी झाली आहेत. किती बदल झाले नाही? आज आपल्या भारताचा राज्यकारभार चालतो तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे, त्यांनी लिहिलेल्या त्या संविधानामुळे. भारताच्या संविधानाने सर्वांना स्वातंत्र्य दिलं, परंतु परंतु स्त्रियांना मात्र स्वातंत्र्य मिळालंच नाही. आजही बलात्कार, भ्रूणहत्या होतात. मग आमच्यासारख्या मुलींचा संविधानाच्या हक्कात उल्लेखच नाही वाटत. कारण कारण आज त्या संविधानाप्रमाणे जर स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं असतं ना, तर आज बलात्कार, भ्रूणहत्येमुळे स्त्रियांचा, मुलींचा जीव गमवावा नसता लागला हो. घाणेरडे विचार करणाऱ्यांना स्त्री त्यांच्या हाताची बाहुलीच वाटते जणू. अहो, पण तीच बाहुली एक दिवस वाघीण म्हणून अशा विचार करणाऱ्यांचा विनाश करेल हे मात्र नक्की होणार. आजकाल ना आत्महत्या करणं हे व्हिडिओ गेम्स खेळण्यासारखं झालं. परीक्षेत नापास झालो, कर आत्महत्या. डोक्यावर टेन्शन आले, कर आत्महत्या. कर्ज झालं, कर आत्महत्या. ब्रेकअप झालं, कर आत्महत्या. नवऱ्याने छळलं, बायकोने त्रास दिला, कर आत्महत्या. आत्महत्या, आत्महत्या. अरे, या कारणांसाठी जीव देतो, पण कोणी म्हणत नाही मी माझ्या आईसाठी जीव देतो. कोणी म्हणत नाही मी माझ्या वडिलांसाठी जीव देतो. असं तर कधीच कोणी बोलणार नाही ना. मुलींवर बलात्कार, भ्रूणहत्या होतात, याचे कारण लोक सांगतात की मुलं छोटे कपडे घालतात. अरे, चुकी त्या मुलींच्या कपड्यात नाही तर घाण विचार करणाऱ्या माणसांची आहे, लक्षात घ्या. इथे बसलेल्या स्त्रियांना व मुलींना मला एवढंच सांगायचं आहे की अगं, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. अगं, भगव्याची रक्षणी, अगं, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. दुबली समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान लिहून पूर्ण झाले, परंतु त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 झाली. आजकाल ना प्रत्येक मुलगा म्हणत असतो की मला अशी मुलगी हवी, मला तशी मुलगी हवी, ती इतकी गोरी असावी, तिच्यात हे हवं, तिच्यात ते हवं. अहो, पण ते म्हणतात ना, त्या मुलीमध्ये सीता शोधण्याआधी तुम्ही राम आहात का ते बघा. पूर्वीच्या काळात ना पैका माहीत नव्हता, पण आता काळा पैसा माहिती. किती बदल झाले नाही? अहो, जी कुऱ्हाड त्या झाडाला कापते तिच्या मागे स्वतः झाडाचं लाकूड असतं. म्हणजेच त्या कुऱ्हाडीची साथ त्या झाडाचं लाकूड देत असतं, पण त्या कुऱ्हाडीला मात्र त्याची जाण नसते. असंच आपण काही माणसांची मदत करतो, परंतु त्यांना त्याची जाण नसते. आजकाल ना व्यसन हा शब्द सर्वांच्याच लाईफमध्ये आहे. कोणाला प्रेमाचं व्यसन आहे तर कोणाला दारू, सिगरेट अशा कितीतरी पदार्थांचं व्यसन आहे. आजच्या पिढीला ना व्यसनी पिढी म्हणावंच वाटतं. का माहितीये? मुलं तर मुलं, आता मुली दारू प्यायला लागले. अहो अहो, जे सिगरेट तुम्ही पिता त्यावर कॅन्सरचे फोटो असतात, त्यावर नो स्मोक असंही लिहिलेलं असतं, तरी आम्हाला दारू प्यायचं, आम्हाला सिगरेट प्यायचं, हो ना? व्यसन मुक्तीच्या घोषणा देता आणि 31 डिसेंबरच्या रात्री कसे नशेत जिंकता. लाजा वाटल्या पाहिजे तसं वागणाऱ्यांना. आजकाल ना कोणती स्त्री सुरक्षित नाही. कोणती मुलगी रस्त्यावर चालत असेल तर तिला वाईट नजरेने बघलं जातं. अरे, ज्या स्त्रीकडे तुम्ही वाईट नजरेने बघता ती कोणाची तरी आई किंवा बहीण असते. तुमच्या आई बहिणीकडे कोणी वाईट नजरेने बघलं तर त्या व्यक्तीने चुकी केली, आणि तुम्ही जर कोणत्या स्त्रीकडे वाईट नजरेने बघलं तर ती चुकी नाही का हो? अहो, सिंधुताई सपकाळ यांना जेव्हा त्यांच्या नवऱ्याने घराबाहेर काढले ना, तेव्हा त्यांना माहित होते की हे जग आपल्याकडे चांगल्या नजरेने नाही बघणार.
आपला सत्कार नाही तर बलात्कार करतील हे त्यांना माहीत होते. म्हणून त्या कोणाच्याही घरी नाही गेल्या, तर त्यांना अशी जागा सुचली की तिथे त्यांना काही होऊ शकत नाही आणि ती जागा म्हणजे स्मशान. त्यांना माहीत होते की स्मशानात त्यांना काही होऊ शकणार नाही. आजकाल ना प्रत्येक जण म्हणत असतो की मी देशभक्त आहे. अहो, देशभक्त ते असतात जे स्वतःची पर्वा न करता ते सरहद्दीवर लढतात. देशभक्त ते असतात जे कधी खोटे बोलत नाही. आणि आपण काय करतो माहिती आहे? स्वातंत्र्य दिन असो किंवा प्रजासत्ताक दिन असो, तिरंगा घ्यायचा, तिरंगा